Palghar जिल्ह्यातील प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पामुळे परिसरातील जमिनींना सोन्याचा भाव आला असून खाजगी मालकीच्या जागांची खरेदी विक्री जोरात सुरू झाले. जमिनीचे व्यवहार करताना काही ठिकाणी दलालांकडून बनावट कागदपत्रे आणि दस्तऐवजाद्वारे शेतकऱ्यांची जमीन हडप करून फसवणूक केली जात असल्याचा प्रकारही उघड झालाय. वाढवणजवळील आंबिस्टेवाडी येथे अशाच एका प्रकरणात बनावट कागदपत्रांच्या सहाय्याने जागा हडपत जागेची परस्पर विक्री करून फसवणूक करणाऱ्या 5 व्यक्तींविरोधात वाणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्रस्तावित वाढवण बंदर नजीक आंबिस्टेवाडी येथे बारकू महाद्या भंडारी यांच्या नावे गट क्रमांक 85 मध्ये 1.1 हेक्टर जागा आहे. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांची मुलगी वेणूबाई बाबूराव पाटील व कुटुंबाचा या जमिनीवर ताबा असून सुमारे 40 वर्षांपासून ते या जागेवर वंश परंपरागत रीतीने शेती करत आहे. मात्र राजेंद्र दशरथ राऊत यांनी आंबिस्टेवाडी गावातीलच रोहित दत्तात्रय राऊत यांच्या मदतीने त्याचे मयत आजोबा बारकू मरकड्या राऊत यांच्या नामसाधर्म्याचा गैरफायदा घेत बनावट कागदपत्रे व दस्तावेज बनवून महसूल अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने बारकू मरकड राऊत यांच्या वारसांची नोंद जमिनीच्या 7/12 उतार्यावर करून जमीन हडप केल्याची लेखी तक्रार हर्षद बाबूराव पाटील यांनी पालघरचे पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि वाणगाव पोलीस ठाण्यात करून जमीन हडप करणाऱ्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद करून न्याय देण्याची मागणी केली होती. या प्रकरणी बोईसर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांनी सखोल चौकशी केल्यानंतर राजेंद्र दशरथ राऊत, रोहित दत्तात्रय राऊत, मंगळा बारक्या राऊत, गणेश बारकू राऊत आणि वस्तला दत्तात्रय राऊत यांच्या विरोधात मानगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. The police news bureau, Palghar.